पाडेगाव येथील प्रगतशील बागायतदार रमेश अडसूळ यांनी शेतामध्ये आल्याचे विक्रमी उत्पादन घेतल्याने सर्वत्र त्यांचे अभिनंदन केले जात आहे. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. अजूनपर्यंत तुम्ही आमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचतील. पाडेगाव येथील प्रगतशील बागायतदार रमेश अडसूळ यांची आले शेती आपण बघणार आहोत. पाडेगाव येथील बागायतदार रमेश अडसूळ यांच्या भावना सुद्धा आपल्या प्रतिनिधींनी जाणून घेतल्या आहेत. माणदेश न्यूजसाठी पत्रकार दिलीप वाघमारे.
नमस्कार. माझं नाव सोमनाथ लकडे, सोमेश्वर कृषी सेवा केंद्र लोणंद. आज आपण पाडेगावमध्ये रमेश शेठ अडसूळ यांच्या शेतामध्ये आपण आज आले पिकासंदर्भात माहिती घेण्यासाठी आलो होतो. तरी आज रमेश शेठ यांनी आलं हे पीक गेल्या 2 वर्षापासून घेत असून ते गेल्या 2 वर्षाच्या पेक्षा ह्या वर्षी त्यांचं आलं पीक हे अतिशय चांगल्या पद्धतीचं असून त्यांनी ह्या वर्षी विक्रमी असं उत्पन्न काढत आहेत. तरी आपल्या ह्या पाडेगाव परिसरामध्ये पारंपरिक पद्धतीचं ऊस हे पीक असून हे ऊस हे पीक म्हणजे ऊस हे पीक हे आपलं पारंपरिक पीक असून हे ऊसा पिकाकडे लोकांनी न वळता नवीन पीक म्हणून आपलं आल्या क्षेत्राकडे वळलं पाहिजे. त्याच पद्धतीने खंडाळा, फलटण या तालुक्यात हे पीक कमी प्रमाणात असून ह्या वर्षी आणि पुढल्या वर्षी जास्त प्रमाणात उत्पन्न वाढण्याची शक्यता आल्या पिकात चांगली आहे. त्याचबरोबर ह्या अडसूळ शेटनी कमीत कमी एकरमध्ये 1 एकरामध्ये 45 टन उत्पन्न घेतलेलं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी अडसूळ शेठ किंवा सोमेश्वर कृषी सेवा केंद्र या दुकानात येऊन भेट घेऊन आपल्या शेतीचं योग्य मार्गदर्शन घ्यावे. त्याच पद्धतीने आपलं उत्पन्न वाढवावे आणि आपली प्रगती करावी.
ते 3 वर्ष, आता माझं हे तिसरं वर्ष आले करण्याचे, तर माझंही बघून लोकांना या पिकाकडं आले करण्यास प्रवृत्त व्हावं, ते जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याच्या मार्गावर त्यांना जावं. आणि हे माझं हे उत्पन्न बघून किंवा आल्याचं पीक बघून काही लोकांना याच्यामध्ये आता इंटरेस्ट जाणवू लागला आहे आणि त्यांना त्या पिकाकडं वळण्याचं आता नियोजित केलेलं आहे आणि त्यांनाही मी त्या पद्धतीनं मार्गदर्शन करण्यास तयार आहे आणि त्यांची प्रगती चांगल्या पद्धतीनं हो आणि पिकंही चांगल्या पद्धतीनं कशी येतील याचंही मी त्यांना त्या पद्धतीनं नियोजन सांगायला तयार आहे. फक्त त्याचा जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा घ्यावा आणि त्या आले या पिकाकडे त्यांना जास्तीत जास्त लक्ष द्यावं आणि वळवावं. आणि 45 टन उत्पादन घेत असताना आज मार्केटमध्ये याची जी किंमत चाललेली किलोची किंवा टनाची, नवीन याच्यामध्ये इरिगेशन करताना नवा आणि जुना हा माल वेगवेगळ्या पद्धतीने जातो. मग याचा विषय असा आहे की जुन्याचा जो रेट आहे, आज जो माझा इथला कोट रेट झालेला आहे हा 65 रुपये किलोचा रेट झालेला आहे आणि नवीनचा जो रेट झालेला आहे तो 20 रुपये किलोने झालेला आहे. सर्वसाधारणतः एकरी आजच्या भावाप्रमाणे जर याचे म्हटले तरी साधारणतः 16 ते 17 लाख रुपये होतात एकरी. काय तर हे होत असताना आपण जर पारंपरिक शेती करत असताना ऊसाचं एवढं उत्पन्न होत नाही आणि हे पीक साधारणतः 15 महिन्यामध्ये निघतंय. 15 महिन्यामध्ये एवढं ऊसाचं उत्पन्न शक्य नाही. आता हे सगळा जो विषय असतोय हे रेटवर असतोय. याचे रेट 2 दिवसाला चढ उतार होतात. जर हायेस्ट रेट गेल्या वर्षात जर मिळाला असता तर 1.5 एकराचं उत्पन्न माझं साधारणतः 60 ते 70 लाखावर गेलं असतं, पण तो तेवढा रेट राहिलेला नाही. आजच्या मितीला मार्केटमध्ये आल्याच्या लागण भरपूर झाल्यामुळे शेतीमध्ये आज मार्केटमध्ये माल भरपूर येतोय, तरी हा रेट तेवढा ठीक आहे. याच्यामध्ये शेतकऱ्याला ते परवडू शकतो. जर चांगले उत्पादन घ्यायचे असले तर एकरी खर्च साधारणतः 6-6.5 लाख रुपये येतो. चांगले उत्पादन जर एवढ्या प्रमाणात घ्यायचं म्हटलं तर मी साधारणतः 1.5 एकर माझं इथं क्षेत्र आहे. या 1.5 एकरामध्ये मी 9.5 लाख रुपये भांडवल टाकलेलं आहे.